राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे नाराजी माजी जिल्हाध्यक्ष बळीराम साठे यांना ज्येष्ठ नेते शरद पवार यांच्याकडून पुन्हा एकदा भेटीचा निरोप आलाय. येत्या चौदा जुलै रोजी साठे यांना मुंबईत भेटीसाठी पवार यांनी बोलावले आहे. याबाबतची माहिती खुद्द बळीराम साठे यांनी दिली आहे. तसेच मनासारखा निर्णय न झाल्यास आपल्याला मार्ग मोकळा आहे असा सूचक इशाराही साठे यांनी दिलाय. त्यामुळे येत्या चौदा तारखेच्या भेटीकडे सर्वांचं लक्ष लागू नये. बळीराम साठे यांना राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या जिल्हाध्यक्षपदावरून हटवून त्यांच्या जागी मोहिते पाटील समर्थक माजी जिल्हा परिषद सदस्य वसंतराव देशमुख यांची नियुक्ती करण्यात आली आहे. आपल्याला जिल्हाध्यक्ष पदावरून मानहानीकारक पद्धतीनं हटवण्यात आल्याचं सांगून साठे यांनी पक्षात बंडाचा झेंडा उभारला होता. संजय पाटील घाटणेकरांच्या भेटीनंतर शरद पवारांनी बळीराम साठे यांना भेटीस बोलावलं होतं. पवारांच्या निरोपानुसार साठे हे बारामतीत गोविंद बागेत भेटायला गेले होते. त्यावेळी शरद पवारांनी साठे हे सोलापूर जिल्ह्यातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या निर्णय प्रक्रियेत असतील, त्यांच्याकडे जिल्हाध्यक्षपद कायम राहील असं सांगून दोन जिल्हाध्यक्ष नेमण्याबाबत सुतोवाच केलं होतं. सोलापूर लोकसभा मतदारसंघात येणारे तालुक्याचे कार्यक्षेत्र बळीराम साठे यांच्याकडे देण्यात येईल असं सांगण्यात आलं होतं. तसेच साठे हे मला सोडून कुठेही जाणार नाहीत असं म्हटलं होतं. साठे यांना जिल्हाध्यक्षपदाचा शब्द देऊन सोळा दिवसांचा कालावधी लोटला, मात्र पक्षाच्या पातळीवरून अजूनही साठे यांच्या जिल्हाध्यक्षपदाचा निर्णय जाहीर झाला नाही. खुद्द ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी शब्द देऊन सोळा दिवसांचा कालावधी लोटला तरी काका साठे जिल्हाध्यक्षपदाचा निर्णय होत नसल्यानं साठे समर्थकांमध्ये अस्वस्थता दिसून येतेय. ती अस्वस्थता पुन्हा एकदा पवारांपर्यंत पोहोचवण्यात आल्याची माहिती आहे. त्यानंतर पवारांनी जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष साठे यांना भेटीसाठी मुंबईला बोलावलं आहे. बळीराम साठे यांना भेटीसाठी येत्या सोमवारची चौदा जुलैची वेळ देण्यात आली आहे. मुंबईत ही भेट होणार आहे असं बळीराम काका साठे यांनी स्पष्ट केलंय. भेटीला जाणार असल्याचं सांगणारे काका साठे यांनी मनासारखा निर्णय न झाल्यास आपला मार्ग मोकळा आहे असा सूचक इशाराही दिलाय. त्यामुळे सोमवारी मुंबईत होणाऱ्या भेटीकडे मात्र आता संपूर्ण सोलापूर जिल्ह्याचं लक्ष लागून आहे. दरम्यान प्रदेश पातळीवरील एका मोठ्या नेत्याचा दोन जिल्हाध्यक्ष नेमण्यास विरोध असल्याची चर्चा आहे. त्यामुळेच बळीराम साठे यांच्या पूर्व विभागाच्या जिल्हाध्यक्षपदाच्या नियुक्तीस विलंब होत असल्याचं सांगण्यात येत आहे. मात्र खुद्द पक्षाचे अध्यक्ष शरद पवारांनीच दोन जिल्हाध्यक्ष नेमण्याचा निर्णय घेतल्यानं त्यांच्या निर्णयाला विरोध होईल का असा सवालही अनेक जणांकडून उपस्थित केला जातोय. सोलापूर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाची कार्यकारिणी जाहीर करण्यासाठी नवनिर्वाचित जिल्हाध्यक्ष वसंतराव देशमुख आणि कार्याध्यक्षांनी जिल्ह्यातील संपूर्ण तालुक्यांचा दौरा केलाय. तालुकाध्यक्ष आणि जिल्हा कार्यकारिणीवर कोणाला संधी द्यायची याबाबतची चर्चा त्यांनी केली आहे. तशी चर्चा करण्यासाठी देशमुख आणि कार्याध्यक्ष हे वडाळ्यात साठे यांच्याकडे गेले होते. मात्र साठे यांनी कोणतीही नावं दिली नाहीत असं सांगण्यात येत आहे.